हे बघा, याच्यामध्ये पूर्ण माझे ऑक्साईड ज्वेलरी आहे आणि या याच्यामध्ये पण काही इयरिंग्स आहे. तर लाईट वेट मला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे साडे दहा आणि नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजचा जो रंग आहे तो आहे हिरवा. आणि ही ही साडी नेसलेली आहे मी, हे बघा. आणि या अगोदर तुम्ही ही साडी बघितलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे माझा काल उपवास होता, म्हणजे ते पण कमेंट्स आले, कोमल तुझे नऊ दिवसाचे उपवास असतात का? नाही, माझे उठता बसता उपवास असतात. तर काल उपवास मी धरला होता, तर आज दुपारी मला उपवास सोडायचा आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर म्हटलं चला थोड्या वेळासाठी का असे ना साडी नेसते मी, कारण की चांगलं वाटतं. नेहमी काय साडी नेसणं तर इथे होत नाही, म्हणून मी आता अर्धा एक तासासाठी ही साडी नेसणार आणि त्यानंतर मग मी एखादा कुर्ता छानसा असा घालणार. तर मला आता देवपूजा करायची आहे. देवाजवळ सकाळचं आवरून झालेलंच आहे माझं, पण छान आता अगरबत्ती वगैरे सर्व लावते, आरती वगैरे करून घेते आणि हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. आज आहे शुक्रवार, तर परी बारा सव्वा बारापर्यंत येईल आणि बेलाची टू टाइम स्कूल आहे. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तुल सुष्मी, करवीर पूर्वासीन सुरवर मुनिमाता, पूर्वर वरदायिनी महप्रुव क्रांता, कमलाकर जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधर नपूर गुणगाता. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तुल सुष्मी, जय देवी जय देवी. छान आरती झाली आता तुम्ही बघितली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. घरातलं थोडंफार आवरायचं आहे. जेव्हा घट असतात तर कसं पटकन सकाळी आवरून आपल्याला देवपूजा आणि हे सगळं करावं लागतं. देवपूजा म्हणजे तेच अगरबत्ती वगैरे लावून मग आरती वगैरे करावी लागते. आणि संध्याकाळी धूप आहे, घरात धूप आहे, तर मग संध्याकाळी पूर्ण घरात धूप वगैरे मी असं फिरवणार. चला मग मी काय करते, साडी चेंज करते आणि स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली मेथीच्या भाजीमध्ये थोडंसं पा थोडीशी माती आहे, नॉर्मली एवढी माती नाही राहत, मग पाच सहा पाण्याने मला स्वच्छ करावी लागली. इथे वरण भाताचा कुकर आणि चहा ठेवलेला आहे. सकाळी सकाळी काही चहा घेतलाच नाही मी. आणि आता मेथीच्या भाजीमध्ये मला शेंगदाणे यूज करायचे आहे, म्हणून इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. पीठ पण मळून ठेवलेलं आहे.
मला मध्यंतरी एक दोन कमेंट्स असे आले होते, कोमल सारखं किचन किचन बघून आहे ना आम्हाला बोर होत आहे, तर तू बाकीचे रूम्स पण दाखव. तर एकदा वरचे जे रूम्स आहेत ते क्लिनिंग करून आल्याच्या नंतर परत मी वरती जात नाही, फक्त सेकंड फ्लोअर आणि हॉल एवढंच माझं जाणं येणं असतं. एकदा सकाळी मी ते आवरून गेले का परत मी तिथे राऊंड मारत नाही, तर म्हणून मला ते दाखवता येत नाही. पण सेकंड फ्लोअर मी तुम्हाला खूप वेळेस दाखवलेला आहे आणि आता डेली रुटीन आहे, तर आम्ही मोस्टली हॉलमध्येच असतो. तर डेली रुटीन असल्यामुळे किचन, हॉल, परत कुकिंग या गोष्टी दिसणारच तुम्हाला. तरी पण मी असे खूप जास्त रेसिपीज वगैरे असं काही शेअर करत नाही डेली डेली त्याच, पण नॉर्मली जे रुटीन असतं, आता कुकिंगचा टाईम झालेला आहे तर थोडंफार मी ते दाखवण्याचा प्रयत्न करत आणि वेगवेगळे मी व्हिडिओज आणण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आणि आता असं खूप आउट ऑफ the box जाऊन पण मी व्हिडिओ नाही बनवू शकत, बरोबर आहे का नाही? तर जेवढं मला जमतं तेवढं मी ना वेगवेगळे व्हिडिओज बनवण्याचा ट्राय करते आणि याच्यापुढे पण मी वेगळे व्हिडिओ बनवण्याचा विचार करेल. अजून मला कशावर व्हिडिओ बनवता येईल जेणेकरून तुम्हाला पण बघायला चांगलं वाटेल. तर आता वाजलेले आहे साडे अकरा, स्वयंपाक होते तोपर्यंत मी बसले इथे चहा घेते बघा. आणि चला आता पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतरच मी तुम्हाला दाखवते. स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे बटाट्याची भाजी, दोन भाज्या बनवलेल्या आहे. इथे आहे वरण, इथे आहे भात आणि इथे चपात्या. आणि आता वाजलेले आहे सव्वा बारा. बेला पण जस्ट आले दहा पंधरा मिनिटांनी, परीसुद्धा येईल आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसून मी माझा आता उपवास सोडेन. तर चला, बेलाला स्कूलमध्ये सोडून आले मी आणि परी मगाशी आली. तिला आता थोडा वेळ जेवायला देणार मी. आले ना? तर परी परीसाठी त्या दोन बुक्स मी ऑर्डर केलं होतं ॲमेझॉनवरनं, तर ते त्या बुक्स यायला खूप उशीर झाला आणि आज त्या बुक्स आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. मगाशीच पार्सल आलं ॲमेझॉनवरनं बघ हे, आणि एक सेकंड हे आहे जे तुम्हाला मी सांगितलं होतं. आता परी चेक करते. आज फ्रायडे आहे तर परी पूर्ण बुक्स घेऊन आलेली आहे. मोस्टली या सगळ्या बुक्स स्कूलमध्येच असतात आणि आता स्टडी करायची आहे म्हणून हे बघा जे
मला स्पेलिंग बुक घेऊ लागली, मला स्किल्स बुक घेऊ लागली, इंटरमॅथ अजेंडा आणि अजून स्कूल बुक्स.
हम्म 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 आता बघा एवढी आहे स्टडी करायला. हम्म. हम्म. खूप हेवी झाली होती ना बॅग, मी असं उचलली तर खरंच खूप हेवी होती. टिफिन काढ बाबू. हम्म. संध्याकाळची वेळ झालेली आहे, दुपारची कामं आवरून झाली, चहा ठेवला आणि आज मी शॉर्ट अपलोड केला मेकअपचा, गेट रेडी विथ मी. आणि भरपूर जणांचे मला कमेंट्स आले का तू कोणते प्रोडक्ट यूज केलेले आहे, प्लीज आमच्यासोबत शेअर कर आणि स्पेशली मला फाउंडेशनबद्दल सांगायचं आहे तुम्हाला. त्याचा शेड कोणता यूज करते ते पण मी तुम्हाला दाखवेन. अमेझिंग आहे ते फाउंडेशन, इतकं इझिली स्प्रेड होतं आणि इतकं लाईट वेट आहे, वाटत पण नाही तुम्ही फाउंडेशन यूज केलेलं आहे. एकदम नॅचरल लुक वाटतो. आणि मी खूप हेवी मेकअप करत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, एकदम लाईट वेटच मेकअप करत असते. जर तुम्हाला असं कोणतं फाउंडेशन, तुम्ही कोणत्या फाउंडेशनच्या शोधात असाल तर हे फाउंडेशन बेस्ट आहे. थोड्या वेळात आणते मी. आणि कोणता शेड आहे माझा, जो स्किन टोन आहे तशा स्किन टोनला तो फाउंडेशन एकदम बेस्ट आहे, तुम्हाला नक्की आवडणार, ते दाखवते मी. आणि त्यासोबतच मला ऑक्साईड ज्वेलरीसुद्धा दाखवायची आहे, जी मी साईडला काढून ठेवणार आहे. आणि भरपूर जण विचारत होते, कोमल तुझी सध्या स्किन खूप ग्लो करते, तर तू कोणतं फेस मास्क यूज करते किंवा तुझं जे स्किन रुटीन काय आहे ते दाखव. हे बघा, मी तसं कमेंट्सला रिप्लाय देत असते का माझं मॉर्निंग स्किन केअर रुटीन असो किंवा नाईट स्किन केअर रुटीन असो ते मी फॉलो करते, पण मध्ये मध्ये असं फेस मास्क पण यूज करत असते. आता बघा, मी के म्हैसूरवरनं ते एक चंदन पावडर आणि मुलतानी पावडरची एक एक असा डबा घेऊन आले आहे, तर ते पण मी मध्ये मध्ये यूज करते. त्याच्यानंतर एक दुसरं एक जेल आहे, ते पण मध्ये मध्ये यूज करते. कधी कधी स्क्रब करते, म्हणजे आठवड्यातनं दोनदा तीनदा स्क्रब करते. तर असं मी चालू ठेवते आणि आपली स्किन ठेव स्किन चांगली ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते तुम्हाला दाखवेन मी आणि ते दाखवलं पण होतं, पण खरंच त्याचा रिझल्ट चांगला आहे. आणि स्किन केअर करणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इंटरनल तुम्ही फिट असणं, इंटरनल तुम्ही काय खाता, तुमची स्किन ग्लो करण्यासाठी ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा काही गोष्टी असतात, तर त्या स्वतःसाठी मी करत असते. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी त्या करत असते, हेल्दी खात असते, जेणेकरून आपण फिट दिसावं आणि आपली जी स्किन आहे ती सुद्धा एकदम ग्लोविंग दिसावी. तर चला आता मी चहा घेते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दाखवते तुम्हाला. पाच वाजलेले आहे आता आणि परीबेलाची स्टडी चालू आहे. आणि इथे बघा एका साईडला, आणि परीला आज खूप होमवर्क दिलेला आहे, तर तिने आता स्टार्ट केलेला आहे.
तर हा पण बुक फिनिश करेल.
ही पण बुक हाफ फिनिश करायची, ही आता झालेली आहे आणि अजून बाकी आहे. आता एक तास बसतील ते स्टडी करायला. भरपूर जण मला फाउंडेशनबद्दल विचारत होते, तर मेबेलिनचं हे फिट फाउंडेशन मी यूज करते. खूप लाईट वेट आहे आणि याचा जो शेड नंबर आहे हा दोनशे पंचवीस आहे. लुमिनियस प्लस स्मूथ आहे, एस पी एफ एटीन आहे, नॉर्मल टू ड्राय स्किन आहे. खूप मस्त आहे हे बघा.
आणि माझ्यासारखी ज्यांची स्किन टोन आहे, मी मगाशीच म्हटलं, तर त्यांच्यासाठी हा फाउंडेशन खूप बेस्ट आहे. या अगोदर मी किको मिलानोचाच फाउंडेशन यूज करायचे, तो पण खूप छान आहे, पण त्यापेक्षा मला हा फाउंडेशन खूप आवडला. आणि कॉम्पॅक्ट विचारत होते तर मी किको मिलानोचं वापरते आणि याचा शेड नंबर आहे एन हंड्रेड. हे बघा वरती एन हंड्रेड आहे आणि याचा शेड नंबर आहे दोनशे पंचवीस आहे बघा. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल, तुम्हाला ज्यांनी मला प्रश्न विचारले तर तुम्हाला जर हे फाउंडेशन किंवा हे कॉम्पॅक्ट घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, ॲमेझॉनवर पण अवेलेबल असेल. तर चला आता मी वरती जाते, वरचा पसारा आवरते, देवाच्या इकडचं बघते आणि नंतर हे बघा याच्यामध्ये पूर्ण माझे ऑक्साईड ज्वेलरी आहे आणि या याच्यामध्ये पण काही इयरिंग्स आहे. तर लाईट वेट मला इयरिंग शोधायचे आहेत आणि इवन मला नेकलेस सुद्धा लाईट वेट बघायचा आहे. आणि या बांगड्या तर मी आता वरती काढून ठेवते. हा पण एक लॉंग नेकलेस आहे ऑक्साईड ज्वेलरी बघा, एका बॉक्समध्येच ठेवलेला आहे मी. हा पण एक लॉंग नेकलेस आहे आणि बांगड्या. पण हे लॉंग नेकलेसेस वगैरे कसं आपण जेव्हा घागरा घालतो तर तेव्हा खूप छान दिसतात. त्याच्यानंतर हा पण एक सुंदर असा नेकलेस आहे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. आता दुसरं बघते. हा हा मला खूप आवडतो, एकदम सिम्पल सोबर आहे. हा एक नेकलेस, हा एक नेकलेस आणि हा आणि हा एक नेकलेस बाजूला काढून ठेवते मी. हा एक आणि हा एक असा हे दोन काढून ठेवते मी. ह्याच्यावरती असे ऑक्साईडचे कानातले सुद्धा आहे. म्हणजे हे ना असे मोठे दिसतात पण एकदम लाईट वेट आहे बघा. हे असं एक याचं एक पेअर बघते मी, हे पण आहे आणि हे हे पण आहे. पण हे ना हे पण एकदम असं लाईट वेट आहे, काय खूप असं हेवी नाही आहे, पण हे मला बेटर वाटतंय बघा. आणि असं नाही का मॅचिंग इथे नेकलेसवर मॅचिंगच पाहिजे. ऑक्साईडची ज्वेलरी ना म्हणजे नेकलेस वेगळा जरी असला तरी इयरिंग्स वेगळे जरी असले तरी पण ते छान सूट होतं असं. याचा एक पेअर मिळालेला आहे, मिळाला आणि बांगड्या. त्याच्यानंतर असे मोठे मोठे इयरिंग्स आहे माझ्याकडे ऑक्साईडचे, पण हे खूप हेवी होऊन जाणार. हे बघा. तर आता ॲटलिस्ट सध्यापुरती मी हे काढून ठेवलं. हा पण एक नेकलेस आहे, पण हा साडीवर चांगला दिसेल, हा थोडासा हेवी आहे.
ठेवून देते आता मी. धूप फिरवायचा आहे. धूप दाखवला आणि सर्व आरतीचं हे सगळं झालेलं आहे. आणि म्हटलं चला बाहेर येते थोडा वेळ. संध्याकाळचे सव्वा सात झालेले आहे आता आणि उजेड तर आहेच. अजून पुढच्या महिन्यात तर खूप जास्त अंधार होणार, एवढा उजेड पण दिसणार नाही. चार सव्वा चारला एकदम अंधार असतो, जसं रात्रीचं अकरा रा- जसे रात्रीचे अकरा बारा वाजतात ना अगदी तसं. तर म्हटलं चला दोन तीन मिनटं उभं राहते आणि मी आले तर लगेच परीसुद्धा आले. दोघांची स्टडी झालेली आहे आणि आज बऱ्यापैकी थंडी होती है ना. आणि दोन दिवस आता आराम है ना, आराम आहे ना.
हा हा
<laughs> हा नाही, हो म्हणायचं, हो म्हणायचं, ओके.
हो.
हम्म. तर परी अ, काय काय शब्द असे चुकीचे बोलते तर मग ते करेक्ट करत असते मी नेहमी, अ, कारण की तुम्हाला माहिती आहे ते स्कूलमध्ये बाहेर अ, वेगवेगळे लँग्वेजेस बोलत असते आणि घरी आल्याच्या नंतर लगेचच मराठी बोलायला सुरुवात करते. त्यामुळे कधी कधी होतं तिच्याकडनं, पण मी ते नेहमी करेक्ट करून घेते तिच्याकडनं. आता लहानच आहे तशी ती.
मी माझ्या स्कूलमध्ये श्रेया आणि ऋत्विक ते मराठी बोलतात म्हणून मी त्यांच्यासोबत मराठी बोलते.
हां, आणि दुसरे बाकीचं तर मग लक्झमबर्गिश आणि इंग्लिशच असतं ना. हम्म. चला आता घरात जाऊ, गार वाटतंय. रात्रीचं जे रुटीन आहे ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. अं, ते चपातीचा डब्बा, इवन चपाती आपण ठेवतो त्याचे हे छोटे छोटे नॅपकिन्स हे पण जस्ट वॉश करून मी ठेवलेले आहे. दोन दोन दिवसांनी मी हे वॉश करते आणि हे इझिली ड्राय होऊन जातात. त्यानंतर मग किचनचे हे जे नॅपकिन्स आहे ते पण वॉश करून ड्राय झालेले आहे. आता हे मी घडी काढून ठेवणार, कारण की तो माहिती किचनमध्ये आपल्याला हाताखाली लागतात नॅपकिन. दोन दोन जास्तीत जास्त दोन दिवस हा हे पण नॅपकिन मी यूज केल्याच्या नंतर लगेचच मग वॉश करायला लावून देते मशीनला.
नॅपकिन्स पण ठेवून झालेले आहेत व्यवस्थित, किचनचं आवरून झालेलं आहे. तर वॉशिंग मशीनमध्ये मी कपडेसुद्धा वॉश करायला लावलेले आहेत, झालेले मी वाळवलेले आहे दोरीवरच. आणि भरपूर जणांचे कमेंट्स येतात का तुझी जी मशीन आहे त्यामध्ये कपडे ड्राय होतात का डायरेक्ट? हो होतात, वॉश झाल्याच्या नंतर ड्राय करायला लावले ना तर चार ते पाच तास लागतात. पण मी मोस्टली लगेचच असं ड्राय करायला लावत नाही, कारण काय होतं त्याच्यामुळे ना कपडे थोडेसे खराब होतात. बेसमेंटमध्ये कसं हीटर्स आहे तर त्यामुळे ती जागा एकदम गरम राहते. तर नॉर्मल कपडे वॉश झालेले असले ते दोरीवर जरी टाकले तरी एका दिवसात ते लगेचच ड्राय होऊन जातात, किती पण थंडी असो तरी पण. ती चांगली गोष्ट आहे, म्हणून मग मी सध्या दोरीवरच ते कपडे टाकते. आणि आता वाजलेले आहे पावणे आठ आणि सगळं आवरून झालेलं आहे. उद्या आहे शनिवार, म्हणजे उद्या थोडासा आराम, म्हणजे उशिरा जरी उठलो नऊपर्यंत तरी पण काहीच हरकत नाहीये. आणि रोजचा दिवस इतका म्हणजे रोजचे जे रोजचं जे काम असतं ते इतकं असतं, आपण म्हणतो थोडं कमी करण्याचा प्रयत्न करू काम, पण मग काही ना काही निघतच असतं कामाचं. आणि किचनचं झालं, सर्व झालं आणि मी आता थोडं बसते. नाईट स्किन केअर रुटीन जे आहे माझं ते करते मी. आणि हा जो व्हिडिओ आहे हा मी इथेच एंड करते. बेला येते का? ये
Abu Mister Bean movie.
हा ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.
Bye. Remember, you are worth it.
Remember to
Make sure to like and subscribe.
Bye.
Bye.
Bye.